नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. आणि आज मी इले मामाकडे. तर आज तुमका मी दाखवणार असे मामाचं घर कसा होता. तर आजूबाजूचा परिसर सुद्धा मी तुमका दाखवणार असे या व्हिडिओमध्ये. आणि आजूबाजू काय काय आता आपण दाखवणार असे. तर घर असा खूप जुना असा घर हा, तर मातीचा घर हा पूर्ण. तर मग बघूया घर कसा आता आतमधून आणि बाहेरून. तर मित्रांनो, मी गेले माझ्या मामाच्या घराकडे आणि ह्यो आजूबाजू तुम्ही परिसर बघू शकतास. पहिलो सो हिरवं टवटवीत असा आणि इकडे असा शेतीचो मळो म्हणजे शेई. तर इकडे शेईचा वातावरण म्हणजे शेईचा पाणी येतं इकडे, त्यामुळे हिरवे हे कोपरे तुमका हिरवेगार दिसतले इकडे. तर आता आपण जाऊया मामाच्या घराकडे आणि बघूया घर कसा तुमका दिसतं आता. तर आजूबाजू रस्तो बघू शकतास पहिलो, ह्यो असा मेन रस्तो. तर इकडनं तुमका मी पहिलो रस्तो दाखवतोय. तर ह्यो रस्तो जाता इकडे मालवण कट्ट्यावर. आणि समोर तुम्ही बघू शकता हे सगळे शेतीमळो हा. आणि ह्यो जाता रस्तो कसारला. तर मी आता असं खोटले गावात, तर माझ्या मामाचं गाव असा खोटले गाव. तर तुमका मी आता समोर घेऊन जातोय माझ्या मामाच्या घराकडे. तर बघू शकता चाफ्याची वगैरे झाडं असत आणि इकडे असा <clears throat> या कौलारू घर असा. तर समोर इकडे कोईद वगैरे केल्यानी हा, तो पण मी तुमका दाखवतोय. तर कोईदाची शेती पण केली आहे. पूर्वी लांबलचक कसे भडावर करायचे इकडे भराड वगैरे आणि तिकडे कोपरे वगैरे होते तिकडे करायचे. तर आता इकडे घराच्या जवळपासच केल्यानी हा. तर इकडे तुम्ही बघू शकता ह्यो कोईद. तर कोईद तुमका असो हिरवगार टवटवीत असो दिसतलो. या साईडला बघा, तर या साईडला केलेलो असो कोईद तुमका मी एकदा जवळून दाखवते कसो काय केलेलो आहे तो. तर बघू शकतास कोईदाचो पूर्ण मळो. तर ह्यो असा असो कोईद आणि इकडे असा ह्यो मेन रस्तो.
जो कसारला जाता आणि बाजूकच व्हाळ असा आणि व्हाळाचं पाणी इकडे या कुईताक लावलं जातं इकडे. आणि शेळीचा सुद्धा पाणी इकडे वापरलं जातं शेतीसाठी. तर आता मी जाते तुमका मामाच्या घराकडे घेऊन. तर इकडे आजूबाजूची घरा बघा, अप्रतिम अशी घरा असत. तर ह्यो असा आंबो आणि ह्यो आंबो कित्येक वर्ष आले असोचा. तर माझ्या बालपणापासून ह्यो असो आंब्याचं झाड असा या, तर तसंच अजून टवटवीत असा. तर आता मी घेऊन जाते तुमका मामाच्या घराकडे. आणि कोंबे वगैरे बघा, अप्रतिम असे कोंबे वगैरे फिरतात. तर ह्या घर तुम्ही बघू शकतास, चिरेबंदी घरा. तर आता चिरेबंदी घरा येली, पण माझ्या मामाचं घर अजूनही मातीचा घर हा, जुना घर हा. तर आता तुमका मी दाखवते पुढे. तर ह्या घराच्या पुढे समोर बघू शकतास तुम्ही माटव वगैरे घातलेलो हा. तर हे बघू शकतास तुम्ही माटव जो खयात घातलेलो हा. आणि हो असा इकडे आंब्याचं झाड आ
तुळस बाबा खास बांधलेली आहे इथं काय.
ही तुळस. तर मित्रांनो तुमका मी तुळस दाखवते कशी काय बांधलेली आहे खास. तर खयातली तुळस बघा कशी काय केलेली आहे, खास बांधलेली आहे.
आणि ते आद्या कन्याचा नाव घातलं.
तर बसासाठी पण ढको बघा खूप अप्रतिम असं बांधलेलो आहे. तर ह्या असा पहिल्याच एंट्रीवर घर.
काय काय सांगत
आणि इकडे केळीची झाडं वगैरे बघा अप्रतिम अशी लावलेली आहेत.
इल्ले आमच्या घरगुती मग
आणि घर बघा, तर ह्या पण चिरेबंदी घर आहे, पण तेवढाच जुना असा घर आहे आतमधून पण.
डायरेक्ट आमका पैसे मिळतात ते मिळत नाही, ते ह्याची पंचायत खाता आमच्या
तर आता मी घेऊन जाते तुमका पाठीमागे.
पैसे. शाळा किती शिकलं रे?
मी 12वी.
हो.
होय. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता समोरच माझ्या मामाचं घर आणि केळीची झाडं वगैरे लावलेली होती तिकडे. तर या साईडला तुळशी वगैरे बघू शकतास आणि सूर्यकिरण बघा प्रतिमा वाटतं बघू. तर आता तुमका मी घेऊन जाते मामाच्या घराकडे. तर आजूबाजू बघा केळीची झाडं वगैरे आहेत आणि लाकडाचं माच वगैरे, कोंबडी वगैरे फिरतात आणि आजूबाजू भरपूर घरं आहेत. तर ह्या तुम्ही पहिला बघू शकतास खळा, खळा बघा. आणि खळ्यातच असा तुळशी वृंदावन म्हणजे तुळस हा. तर कोकणात तुम्ही इलास की पहिला बघू शकतास तुळस. आणि वरती बघा खळ्याच्या वरती पण पायऱ्या वगैरे बांधलेल्या आहेत. तर अप्रतिम वाटतं. तर घर बघा पूर्ण मातीचा घर हा पूर्ण बघू शकतास. आणि घरात जो कलर वगैरे काढला तो पण बघू शकतास, अप्रतिम वाटतं बघू.
तर ही इकडे असा भुतेमाचा फुलझाड तुळशीकडेच लावलेला. तर समोरून तुमका मी दाखवते एकदा आता झाड. आणि ह्या असा खळा सारवलेला असा खळा. आणि आजूबाजूचा परिसर बघा अप्रतिम वाटता. हे घरा वगैरे बघू पण तुमका. आणि बघू शकता ही तुळस, त्या गणपतीची मूर्ती आहे इकडे. आणि आजूबाजू घरा बघा इकडे या साईडला. तर इकडे असं केळी वगैरे लावलेले. तर मातीचाच घर हा, जुना घर हा. तर कौलारू घर हा. तुमका एकदा वरसून व्ह्यू दाखवते घराचो पहिलो. आणि आजूबाजूक बघा इकडे घरा या साईडला. तर इकडे पायऱ्या वगैरे बघा कशा सुंदर वाटतात बांधलेले पण. तर वरून एकदा घराचं तुमका व्ह्यू दाखवते कसो हा तो. तर मित्रांनो वरून एकदा व्ह्यू बघा कसो सुंदर वाटतं घर बघू. आणि घरात कलर जो मारलेला तो पण अप्रतिम वाटता इकडे. तर पाठीमागे कोंबडी वगैरे फिरतात. तर ह्या असा पाठीमागचो असो व्ह्यू आणि हो इकडे समोरून व्ह्यू असो. तर आजूबाजू खूप झाडं वगैरे आहेत, ती पण तुमका दाखवतोय. पण पहिला आधी जातोय घराच्या आतमध्ये आणि आतमध्ये तुमका मी व्ह्यू दाखवतोय कसो हा तो. तर तुम्ही बघू शकता पूर्ण कौलारू घर आणि लाकडी वाशे वगैरे बघू शकता असे. तर पूर्ण हे लाकडी वाशे असतात इकडे असे, हे बघू शकतास. आणि खिडक्या वगैरे बघा, हे जुन्याच खिडक्या असतात, नवीन काहीच नाही. आणि समोर मध्ये बघू शकतास हा हे असं जसे भिंती, जे मातीचे भिंती आहेत. आणि खिडक्या वगैरे बघा असे जुने वगैरे आहेत. आणि समोर तुम्ही बघू शकता बाकडा वगैरे ठेवलेला. आणि हे सगळे भिंती तुम्ही बघता असे मातीचे असतात. आणि पूर्वी वाशाचाच बांधकाम असायचा लाकडी. हे तुम्ही लाकूड बघू शकतास अप्रतिम असा.
खंय गेलो? गेल्ले सातला कोपऱ्यात तर नाया.
आणि हो दरवाजा बघू शकतास तुम्ही.
थांबाय बघ, मी घरात जाते.
आणि हे असं इकडे वय, तर वय ते तुम्ही दारा वगैरे बघू शकतास आणि काम पण बघू शकतास. सगळ्या लाकडी या लाईट तिची बटणं खडवते. आणि इकडे असा माझ्या मामाचा फोटो लावलेला बघू शकतास.
हो.
आणि गणपतीसाठी इकडे मोर काढलेलो होतो, तुम्ही बघू शकता शिव मोर सुद्धा.
आणि पायात पडतो.
तर हे आमचा सिद्धून काढलेला मोर, तो मोर पण बघू शकता. जो गणपती आपल्या भिंतीवर चित्र काही काढलेला असता. आणि ह्या असा इकडे खोरना जुन्या पद्धतीचा. आणि आजी इकडे चलता बघा. तर मांजरा बघा इकडे.
एवढं काय करताना
आणि हे इकडे असं मातीचे भिंती इकडे वरती. तर ही असं वय. तर हे तुम्ही मित्रांनो बघू शकता असं वय. आणि इकडे असा छोटीशी पडी अशी आणि इकडे असं संडास बाथरूम वगैरे आणि असा बॅक साईडची खिडकी. तर पाठीमागचं पण तुमका मी दाखवतोय. तर पहिला दाखवते तुमका मी किचन, जा गावचा किचन कसा असतो ह्या तुमका मी दाखवतोय इकडे.
दुसरी दिवशी वाचले, तिसरी दिवशी वाचले की कोणत्या
तर इकडे असा ही चूल. तर मित्रांनो ही पण चूल मातीची चूल हा. आणि हा असा किचन. आता ही चूल बघू शकतास. आणि ही खिडकी बघा, या साईडने पण खिडकी आहे. आणि हे सगळं पूर्ण तुमका दिसतात नाही, फूट वगैरे तेव्हाचेच जुने वगैरे. आणि बघू शकतास बांधकाम या सगळा लाकडी वाशाचाच हा. आणि इकडे कोणात असा देवारो म्हणजे देवाचे फोटो वगैरे ठेवलेले आहेत. तर इकडे बघू शकतास स्वामींचे फोटो वगैरे ठेवलेला आहे इकडे या साईडला. आणि विठुरायाची पण मूर्ती बघू शकतास. आणि बघू शकता मिक्सरसाठी पण इकडे स्टँड वगैरे केला आहे. हे बोर्ड वगैरे सगळे जुनेच आहेत. आणि इकडे असा आडवा वगैरे ठेवलेलो. <clears throat> तर असा असा गावचा आपला किचन. तर आता जाऊया मागे, तुमका मी मागसून दाखवते. आणि वय बघा किती सुंदर वाटतं बघू. सारवलेला जमीन पण सारवलेली बघू शकता. संत्यावर घातलेली असा एक मस्तपैकी अशी रांगोळी, म्हणजे जी चुना खडू म्हणतात त्यांनी ही घातलेली असा. तर वय बघा अप्रतिम वाटतं. पाठीमागे चूल पेटवलेली आहे, त्यामुळे धूर झालो. आणि इकडे मांजरा फिरतात.
माझी झील
तर आता मी तुमका घेऊन जाते बाहेर आणि बाहेरचा परिसर दाखवते.
तो नाही म्हणता, माझी आई नाही आहे ती, ती फक्त वाहताना ती अर्धी वाकडी तिला नाही जमणार.
ती दोघा मुंबईकच असतो
ना बाई गेला मला वाईट.
तर मित्रांनो तुमका मी आता दाखवते घराच्या बाहेरचा परिसर. आता बाहेरचा परिसर तुम्ही बघू शकता, अप्रतिम असो. आणि आजूबाजू खूप सुंदर घरं आहेत.
ही बघा. तर संध्याकाळ झाली आणि अप्रतिम असो सूर्याची किरणं येतात. तर तुमका लांबून एकदा दाखवते घर कसा दिसता समोरून. तर समोरून घर बघा अप्रतिम असा वाटता या साईडने. तर तुमका काही जुन्या आठवणी पण दाखवणार असं या व्हिडिओमध्ये, जे कोकणात अजूनही असत. आणि आजूबाजू बघा किती हिरव्या हिरव्या गार वातावरण असा. तर आता तुमका मी दाखवते जुन्या आठवणी. तर इकडे तुम्ही बघू शकतास पहिले ही असं शिडी. तर शिडी इकडे घर साफ करताना जी शिडी लागतात ती इकडे शिडी ठेवलेली आहे. जी वर चढून साफसफाई करू ठेवली आता ही असं शिडी, लाकडी शिडी आहे. आणि बघू शकतास पुढे समोर माझ्या कोंबड्यांचो <clears throat> झाप हा, तो पण तुम्ही बघू शकतास. आणि ही इकडे असत केळीची झाडा. आणि ही इकडे असं छोटीशी न्हाणी. त्या न्हाणीच्या बाजूक तुम्ही बघू शकतास खोरे आणि कुदळ ठेवलेला आणि मस्तपैकी सुंदर चुलीसून धूर येता बघा. तर तुमका दाखवते पाठीमागचो परिसर. तर ही असा न्हाणी आणि इकडे तपेला वगैरे ठेवलेला, तिथे आग वगैरे पेटता बघा आतमध्ये. तर ही असं छोटीशी न्हाणी आणि असं कोंबड्याचं खूड. तर इकडे आतमध्ये कोंबडी ठेवली जातात. तर कोंबडी इथे बसतात. त्या कोंबडी बघा धावता. तिकडे आजूबाजू कोंबडी असतात सगळी. कोंबो पण बघू शकतास केवढं मोठं हा. हो बघा कोंबडो, कोंबडो बरंच मोठो हा. तो ह्यो असा आमचा सिद्धूचो कोंबो. तर मित्रांनो संध्याकाळ झाली आणि खूपच अप्रतिम असा वातावरण हा. तर मी आता इलोय घराच्या मागे. तर घराच्या मागचा व्ह्यू तुमका मी दाखवते आता. तर समोर बघा ह्यो असं आडो असं मारलेलो हा, म्हणजे बांधलेलो आहे इकडे, खूट वगैरे पुरलेले आहेत. आणि हो इकडे असा लाकडाचा माच, तर लाकडाचा माच तुम्ही बघू शकतास. आणि कोंबडी आणि कोंबो बघा खूप भारी वाटता. आणि हो असा इकडे लाकडाचा माच आणि इकडे असा आडो. त्या आडाच्या बाजूला तुम्ही घरा बघू शकता, सुंदर वाटतात. आणि ही असत केळीची झाडा. तर ह्यो असा पाठीमागचा व्ह्यू घराच्या. आणि इकडे असा ही शेळी. तर समोर असा एक मेन रोड, जो मी तुमका मगाशीच बोललोय, जो असा मेन रोड. तर पाठीमागच्या व्ह्यूला तुम्ही बघू शकता शेळी वगैरे माड वगैरे लावलेले आहेत आणि त्यांका अळी वगैरे बघा कशी केलेली आहे, म्हणजे मेरे, जेणेकरून जेव्हा पाणी लावला आता झाडांका तर पाणी बाहेर येऊ नये म्हणून असे मातीचे मेरे लिपलेले असतात, त्यांका बोलतो आपण अळी. तर माडाक पण बघा नारळ वगैरे लागले होत बऱ्यापैकी.
आणि केळीची झाड तर तुम्ही बघू शकता अप्रतिम अशी लागली होत. आणि पाठीमागचो व्ह्यू बघा घराचो खूप सुंदर वाटता. आणि झाडं तर भरपूर लागली आहेत. तर सिद्धून ह्यो केला ना असा <clears throat> लाकडासाठी खोपटा. तर ह्या पण बघा चुडतांपासून केलेला, म्हणजे नॅचरल जा नारळाच्या माडापासून म्हणजे झाडा चुडता नारळाचं झाड असतात त्याच्या चुडतापासून ह्यो केलेला असा का पाठीमागे असा भिंत वगैरे काय उभी केलेली नाही. तर ही असं तुमका दिसतं समोर ही चुडता जे नारळाच्या झाडापासून भेटतात. वरती बघू शकतास, वरती पण तिने चुडताच घातलेले आहेत आणि असा खोपटा केला ना लाकडासाठी. तर आतमध्ये लाकडा असत ही बघू शकतात, जी पावसाळ्यासाठी उपयुक्त अशी लाकडा इकडे ठेवलेली असत. तर पुन्हा एकदा बघू शकता ह्यो दुसरे एक कोंबो हा. आणि आता तुमका दाखवते ही असा छोटीशी न्हाणी. आणि घर बघा, तर घर पूर्ण मित्रांनो कौलारू असा, पूर्ण कौलारू आणि मातीचा पूर्ण, तुमका काहीच चिरेबंद असा भेटणार नाही. आणि न्हाणी दाग पेटता. तर ही असा न्हाणी आणि न्हाणीची चूल आणि इकडे ती मातीची चूल केलेली. तर आता मी तुमका दाखवतोय कोंबड्यांचा झाप, ज्या कोंबडी झाकण्यासाठी ठेवला जाता, तर मी तुमका पहिला दाखवतोय. तर हा मित्रांनो बघू शकतास कोंबड्यांचा झाप. तर इकडे ह्या कोंबडी ढाकूसाठी ठेवलेला असता. तर आपण तुमका आता हळूहळू गायब होताना दिसत, पण अजूनही असा त्यांच्याकडे कोंबडी असतली त्यांच्याकडे नक्कीच या बघूक भेटता. तर आता आपण बघूया पाठीमागे काय काय असा आता अजून केलेला. तर पहिला बघू शकता तुम्ही सिद्धानंदला असा हे असंच झेंडू जे तुमका दसरा वगैरे दिसतात, पण हे असे गोंडे वगैरे तुम्ही बघू शकता अप्रतिम असे लावल्यानं. तर हे असत झेंडू वगैरे इकडे झाडं लावल्यानं बघा अप्रतिम अशी. तर आता मी तुमका दाखवते पाठीमागचो व्ह्यू अजून काय काय झाडं वगैरे असत. तर तुम्ही बघितल्यास ही आई वगैरे खूप अप्रतिम वाटतात बघू. तर आता तुमका पाठीमागे घेऊन जातोय आणि पोपीची झाडं लावलेली आहेत ती पण तुम्ही तुमका दाखवते कसे काय आहेत. तर इकडे इलास ना की शेई असा म्हणजे डोंगरातलं पाणी खाली जाता इकडे उतरत. तर ही असा शे, त्याच्यामुळे तुमका हे कोपरे हिरवेगार दिसतले.
तर समोर असा मेन रोड. तर आता मी इलोय विहिरीकडे, ज्याका आम्ही बावडे म्हणतो. तर बावड्यातलं तुमका पाणी पण दाखवतोय किती आता. तर बावड्यात पाणी बघू शकतास, खूप पाणी हा. आणि बावड्याच्या बाजूक बघा परिसर खूप हिरवी हिरवं टवटवीत हा, हिरवोगार असो. तर मित्रांनो इकडे बघू शकतास तुम्ही विहिरीच्या साईडला ही असं पोपीची झाडं लावलेली आहेत. तर ही अप्रतिम अशी तुम्ही पोपीची झाडं बघू शकतास. तर यांका ऊन जास्त लागू नये आणि ही मरू नये म्हणून इकडे आज सध्या तरी ग्रीन मॅट लावलेला हिरव्या. तर ही जेव्हा झाडं वाढतील ना, खूप उंच होतील, तेव्हा मग ह्या ग्रीन मॅट दिसता तुमका, ह्या काढला जाणार. आणि इकडे ही पोपी झाडं उंच उंच वाढणार असत, बघू शकतास भरपूर लावल्यानं. तर मित्रांनो तुमका घर कसा वाटला हे नक्कीच सांगा आणि कमेंटमध्ये नक्की तुमची प्रतिक्रिया सांगा की घर तुमका कसा वाटला आणि आजूबाजूचा परिसर तुमका कसं वाटलं तो नक्कीच सांगा. तर तुमका एकदा समोरून एकदा दाखवतोय की कसं काय घर अजून दिसतं भारी. तर ही बघू शकता पानन जी पावसाळ्यात पण भारी वाटते, फुललेली असते. इकडे आजूबाजू रान वगैरे सगळं इल्लेलं असतं. तर आता उन्हाळ्याच्या वातावरणात तर तुमका वाट क्लिअर दिसतं. हे बघू शकता आंब्याचं झाड आणि नारळाचं झाड बघा, खूप भारी वाटतं. आणि आडो बघा कसं मारलेलो आहे तो. तर हे आडे बघू खूप भारी वाटतात. आणि तुमका मी दाखवलंय लाकडाचं मास समोरून एकदा. तर इकडे पण माड वगैरे लावलेले आहेत. तर एकदा वरून एकदा तुमका मी घर दाखवते कसा दिसता. तर ही असा वाट, तर वरून तुमका एकदा मी घर दाखवते. तर मित्रांनो एकदा वरून तुमका मी एकदा घर दाखवते, बघा कसं सुंदर वाटतं आणि कौला बघा किती भारी वाटतात संध्याकाळच्या वातावरणात. आणि इकडे आजूबाजूक पण बघा गुलाबाची फुलं वगैरे फुलली आहेत, खूप सुंदर वाटतं गुलाबाचं फुल पण. आणि घर बघा, घर तर लय भारी वाटतं आणि सूर्यकिरण अप्रतिम अशी इली आहेत. आणि आजूबाजूची घरं पण बघा खूप भारी वाटतात. तर चिरेबंदी जरी घरं असली तरी अप्रतिम अशी वाटतात घरं बघू. तर वरती पण तुमका एकदा मी फिरवून आणते जी वाडीतली घरं आहेत. थोडीफार इकडे वाट हा, पण मी तुमका दाखवतोय किती घरा दिसतात इकडे.
तर जास्त वर तर जाणार नाही, पण इकडे तुमका दाखवते. तर इकडे बघू शकतास तुम्ही गवताची उडी वगैरे ठेवल्यानी होत. तर इकडे गवताची उडी वगैरे असत आणि घरा पण असत आजूबाजूक. तर ही बघू शकतास शेतीच्या झाली आणि असंच गुरांसाठी केलेली गवताची उडी. त्या सुक्या गवत त्या गुरांका घातलं जाता, ते असंच गवताची उडी आहे. आणि ह्या इकडे असा खळा केलेला होता जी शेती केली तेव्हा भात मारूसाठी. आणि ही इकडे आता नवीन घरा वगैरे बांधल्यानी होत. तर आता मी तुमका पुन्हा घेऊन जाते मामाच्या घराकडे. तर ही असं पायवाट, तर पायवाट तुम्ही बघू शकतास, खूप भारी वाटता. आणि पूर्ण वाडी ही अशीच भरलेली झाडाझुडपांनी. तर झाडा खूप असत आणि त्यात ही अशी वाडी आ, मामाची वाडी आ. तर बघू शकता अशी वाट पण की बघा किती भारी दिसता. आडे बघा कसे मारलेले आहेत. आणि ही असं चिवारणीची बॅट, तर चिवारणीचा बॅट पण लय भारी वाटता बघा एकदा. आणि एकदा वरून एकदा घर बघा कसा दिसता, समोर डोंगर बिंगर कसे असत मस्तपैकी. आणि इकडे कोंबडी वगैरे फिरतात. आणि कोकणात तुम्ही इलास ना प्रत्येकाच्या घरोघरी ह्या असं तुमका खळा बघूक भेटतला आणि खळ्यात तुळस ही बघूक भेटतली. प्रत्येकाच्या घरोघरी तुमका असा या वातावरण तुमका बघूक भेटता. तर एकदा तुमका आता मामाच्या घराचो व्ह्यू दाखवते उंचावरून. या बघा उंचावरून एकदा घर बघा, खूप भारी वाटता. मातीचा घर आहे त्याच्यामुळे अजूनही तेवढा टवटवीत दिसता. आणि ही इकडे समोर आजी तिकडे फिरता बघा, जाता घराकडे. तर इकडून घर बघा किती सुंदर वाटता आणि आजूबाजूचो पाठीमागचो परिसर सुद्धा लय भारी वाटता बघूक. तर मित्रांनो आजूबाजूची पण तुम्ही घरा बघू शकतास आणि प्रत्येकाच्या घराच्या मागे ना अशी केळीची झाडं आहेत, ती पण बघूक आपल्या अप्रतिम वाटतात. आणि सगळ्यांचे घरं अशी कौलारू घरं असत. आणि फक्त मामाचा एक घर असा की मातीचा घर अजूनही जुना घर आणि ता पण पूर्ण मातीचा. तर ह्या घर तुमका कसा वाटला माझ्या मामाचा आता नक्की तुम्ही कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअरसुद्धा करा आणि तुमच्या प्रतिक्रिया काय असतील ना ते आमका नक्कीच सांगा.
तर मित्रमंडळी, या तुमका घर कसा वाटला, म्हणजेच मामाचा घर तुमका कसा वाटला या नक्कीच आमका कमेंटमध्ये सांगा आणि जास्तीत जास्त व्हिडिओला लाईकसुद्धा करा आणि शेअरसुद्धा करा. तर भेटूया अशाच नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय.